दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर not reachable झालेले काँग्रेस उमेदवार भगीरथ भालके तब्बल नऊ महिन्यानंतर महायुतीतील मंत्री भरत गोगावले यांच्या पंढरपूर दौऱ्यात रिचेबल झाले. कदाचित ते शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता त्यांच्या समर्थकात व्यक्त केली जाते. आधी राष्ट्रवादी, त्यानंतर बी आर एस आणि मग काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर आता पंढरपूर मंगळवेढ्याचे काँग्रेसचे नेते भगीरथ भालके यांच्या चौथ्या पक्ष प्रवेशाची चर्चा सुरू झाली. भगीरथ भालके हे शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आता महायुतीमधील मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या दौऱ्यानंतर सुरू झाली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर not reachable झालेले काँग्रेसचे नेते भगीरथ भालके हे तब्बल नऊ महिन्यानंतर थेट भरत गोगावले यांच्यासोबत दिसून आले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली होती आणि हीच बिघाडी भगीरथ भालके यांच्या पराभवाला कारणीभूत ठरली होती. त्यानंतर मतदारसंघात भगीरथ भालके हे अज्ञातवासात गेल्याची चर्चा सुरू होती. मात्र आता शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या पंढरपूर दौऱ्यात भगीरथ भालके हे त्यांच्यासोबत दिसून आले. त्यानंतर आता भगीरथ भालके हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा भालके समर्थक करताना दिसून येत आहे.